रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ महामार्ग रद्द करा,
रद्द करा, रद्द करा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. एकच जिद्द, एकच जिद्द, एकच जिद्द. जमिनी आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या,
जमिनी आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या,
जमिनी आमच्या हक्क
रद्द. शेतकऱ्याची फसवणूक रद्द. शक्तीपीठ महामार्ग रद्द. शक्तीपीठ महामार्ग रद्द. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शक्तीपीठ महामार्ग रद्द. शक्तीपीठ महामार्ग रद्द होत कसा नाही? रद्द होत कसा नाही? रद्द होत कसा नाही? शक्तीपीठ महामार्ग रद्द. शक्तीपीठ महामार्ग रद्द. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. आई.
हो, इकडे या, जरा इकडे इकडे गर्दी दिसतं जरा. थोडं अलीकडे या, थोडं इकडे म्हणजे हो, सर, इकडे बसा मामा.
थांबा ना, येऊ दे की माणसं.
हे शेतकऱ्याचं आहे. ह्या आंदोलनाचा उद्देश एकच आहे, या सरकारने हा शक्तीपीठ महामार्ग जो या धाराशिव जिल्ह्यातून जाणार आहे त्या शक्तीपीठाला या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला आहे. हा शेतकऱ्यासाठी जीवाचा प्रश्न आहे की या शासनाने हा जी धाराशिव जिल्ह्यातून रस्ता चालला आहे तो आम्ही कदापि होऊ देणार नाही, ह्या उद्देशाने हे शेतकरी बसले आहेत. आणि दुसरा विषय राहिला तर या शेतकऱ्याची शेतकऱ्याचे एवढंच म्हणणं आहे की हा शेत शक्तीपीठ कोणासाठी तुम्ही करायला लागलात आणि कोणाची मागणी आहे, हा शेतकरीच्या जीवावर उठलेला हा प्रश्न आहे. मला शासनाला एवढं सांगायचंय की हा शक्तीपीठ निव्वळ निव्वळ फसवेगिरी आहे. या शक्तीपीठ रस्त्याचा कोणालाही फायदा नाही आणि त्याच्यामुळं हा शक्तीपीठ रद्द झाला पाहिजे, एवढी फक्त आम्ही शासनाला शेतकऱ्याच्या विनंती करणार आहे. दुसरा विषय राहिला तर शेतकऱ्यामध्ये खऱ्या अर्थानं दिवाळी जर साजरी करायची असेल या शासनाला तर यांनी या दिवाळीच्या आत हे शासन निर्णय काढावा की हा शक्तीपीठ आम्ही रद्द करू आणि ह्या शेतकऱ्याच्या खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी होईल, एवढं मी या शासनाला सांगतो. आणि जर शासनाने जर आम दिवाळीच्या आत हा निर्णय शासन निर्णय नाही घेतला तर पूर्ण शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करू आणि शक्तीपीठ रद्द करण्याच्या मार्गाने आम्ही शेतकरी पुढे येऊ. प्रसंगी आम्ही लाठी चार खायला तयार आहोत, पण हा शक्तीपीठ रद्द झाला पाहिजे एवढं मी तुम्हाला सांगतो.
आयोजित नागपूर गोवा शक्तीपीठाच्या नावाखाली जो हायवे होत आहे तो हायवे कसल्याही प्रकार कसल्याही पद्धतीने तो रद्द झाला पाहिजे ही आमची मागणी आहे. कारण ज्या उद्देशाने तो हायवे होतोय तो सुद्धा उद्देश साध्य होत नाही शासनाचा. शासनाचा उद्देश काय, सगळी देवस्थानं एका रस्त्यावरती आणायची, परंतु वास्तविक पाहिलं तर तुळजापूर सुद्धा, तुळजाभवानीचं मंदिर सुद्धा त्या रस्त्यापासून तीस किलोमीटर लांब राहतंय. अशी सगळी देवस्थानं, पंढरपूरचं देवस्थान लांब राहते, सगळी देवस्थान लांब राहते. शासनाचा हा जो उद्देश आहे तो कुठल्याही पद्धतीनं देवस्थान एकत्र न आणणे काही नाही. कारण जर तुम्हाला जर अंतरच कमी करायचं असेल तर किती अंतर तुम्ही ना रत्नागिरी नागपूर हा हा हायवे बघितला तर किती अंतर कमी होतंय? अंतर कमी होत नाही, काही नाही. फक्त शासनाचा गुत्तेदार किंवा ठेकेदाराचं आणि त्याच्यामुळे शासनाचा उद्देश की पैसे, शासनाला पैसे मिळवायचे, गुत्तेदाराच्या माध्यमातून असतील, ठेकेदाराच्या माध्यमातून असतील, अनेक गोष्टीच्या माध्यम, भूसंपादनाच्या माध्यमातून असतील, ह्या सर्व यंत्रणा जगवणे आणि कुठंतरी नवीन काम केलं असं दाखवणे. काम केलं हे दाखवण्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यांचं किती नुकसान होतं ते बघा ना. आज आमच्या जमिनी आमच्या जमिनीत वीस वीस फूट जमिनीत दगड मिळत नाही, काळ्या बोर जमिनीत तेरणा काठच्या काळ्या बोरात वीस वीस फूट दगड मिळत नाही. अशा चांगल्या जमिनीत, सुपीक जमिनीत, आणि त्या बदल्यात आजही आमच्या जमिनीचा भाव चाळीस आणि पन्नास लाख रुपये एकर आहे. शासन काय देणार आहे? बरं, देणार नाही म्हणण्यापेक्षा आम्हाला घ्यायचंच नाही. आम्हाला आमचा जो आमच्या उभे आणि चळवळ हा रस्ता रद्द, महामार्ग रद्द होत नाही तोपर्यंत चळवळ थांबणार नाही. प्रसंगी लाट्या काट्या जेल भोगायचे पाहिजे तर आम्ही भोगायला तयार आहोत, परंतु हा महामार्ग आम्ही होऊ देणार नाही.
प्रभाकर देशपांडे, पोहनेर, तालुका जिल्हा धाराशिव येथे आज पोहनेर येथे माझी असणारी जमीन आहे. तिथून माझी जमीन सहा एकर क्षेत्र त्या ठिकाणी असणारं या नागपूर गोवा हायवे मध्ये जात आहे. आज मी तीस वर्षापासून त्या ठिकाणी असणारी शेती करतो. आज शेती जर समजा पाच सहा एकर क्षेत्र जर माझं गेलं तर त्यानंतर माझं क्षेत्र त्या ठिकाणी शिल्लक राहणार नाही. त्यानंतर आमचं उपजीविकेचे साधन या ठिकाणी संपून जाईल. यामुळं या नागपूर गोवा हायवे मार्गाचा कसल्याही प्रकारचा आम्हाला उपयोग होणार नाही. त्यामुळं हा नागपूर गोवा हायवे या ठिकाणी असताना रद्द करण्यात यावा. बरं, तुमच्या म्हणण्यानुसार जर समजा नागपूर गोवा हायवे व्हावा असं वाटत असेल तर शेतकऱ्याला तुटपुंजा अशा प्रकारचा मोबदला तुम्ही देत आहात आणि तो तुटपुंजा मोबदला या ठिकाणी आम्हाला प्राप्त झाल्यानंतर आम्ही जगायचं कसं? त्यानंतर पुढच्या पिढीचं काय? पुढच्या पिढीला नोकऱ्या नाहीत, त्यानंतर त्यांनी जगण्याची साधनं काय? याचा विचार शासनानं करावा आणि हा असणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा. व हा महामार्ग करण्याकरता असणारा पर्यायी रत्नागिरी नागपूर गोवा मार्ग आहेच, त्यानंतर अनेक मार्ग आहेत गोव्याला जाण्याकरता. हाच मार्ग कशा करता?
हा मार्ग करण्याचा अट्टाहास कशा करता? शेतकऱ्याच्या हिताकरता की आणखी कोणाचं हित तुम्हाला साधायचं आहे ते जेणेकरून हा मार्ग तुम्ही आमच्यावरती लादलेला आहे? हा लादलेला असणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा ही आमची कळकळीची नम्र विनंती आहे. याची दखल घ्यावी एवढीच असणारी नम्र विनंती शेतकरी या नात्यानं तुम्हाला करीत आहे.